दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
पार्लमेंट फेस्टिवलमध्ये महाराष्ट्र गोवा राज्याचे प्रतिनिधित्व करणारी कुमारी सुहानी आहेर यांनी नांदगाव जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाला दिली भेट. जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय नांदगाव येथे दिनांक 19/3/2024 रोजी पार्लमेंट फेस्टिवलमध्ये महाराष्ट्र गोवा राज्याचे प्रतिनिधित्व करणारी कुमारी सुहानी आहेर यांनी भेट दिली. याप्रसंगी शाळेचे प्राचार्य, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील आहेर सर, पर्यवेक्षक AL Patil sir यांनी पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन तिचे व तिच्या आजोबांचे स्वागत केले. याप्रसंगी पर्यवेक्षक श्री L Patil sir यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सुहानीचा परिचय करून दिला. तसेच सूत्रसंचालन श्री वैष्णव OB sir यांनी केले. सुहानीने तिला मिळालेल्या यशाबद्दल गुरुजनांचे आभार मानले. तिला हे यश कसे मिळाले, मुंबई ते दिल्लीचा तिचा प्रवास, संसद भवनातील तिचा अनुभव, हे यश मिळवताना तिला कोणाचे मार्गदर्शन लाभले याविषयी तिने विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शालेय विद्यार्थ्यांनी तिची मुलाखत घेऊन अनेक प्रश्न विचारले. सुहानीने सविस्तर उत्तरे दिली. विद्यार्थ्यांनी बोलते व्हावे, आपले पहिले पाऊल टाकण्याचा प्रयत्न करावा, मार्ग आपोआप सुरू होतो असा मोलाचा संदेश विद्यार्थ्यांना दिला. विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर सुनील आहेर सर यांनी सुहानीचे कौतुक केले व विद्यार्थ्यांनीही तिचा आदर्श घ्यावा असे आवाहन केले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आजोबा आणि नात दोन्ही एका ठिकाणी व्यासपीठावर. एक वेळ जोरात टाळ्या वाजवा या प्रसंगासाठी.
आयुष्य जातं, जडणघडण होते. आपण ज्या शिक्षकांच्या सावलीमध्ये आपण शिकतो, वावरतो आणि त्याच शिक्षकांकडून आपल्याला सत्कारासाठी आमंत्रण.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.